लावून उचलून नेतो. बरोबर आहे का? यमराजाला हुडकत तुम्ही जाताय, यमराजा तुम्हाला हुडकत येतो. आता नाही, म्हातारा झाल्यावर. जवानीमध्ये कशाला पाप, राहू दे अजून काही दिवस. तर हुडकत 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 तुम्हाला येतो आणि फास घालून घेऊन जातो. आणि घेऊन गेल्यानंतर पापाचा पुण्याचा त्या ठिकाणी काय करणार आहे? शोध लावणार आहे. पुण्य पापाचं त्या ठिकाणी तुमचं तुलना करणार आहे. तुलना करून त्या प्रकारे तुम्हाला जन्म देणार आहे. बरे महाराज, त्या प्रकारे थोडे काल नको. पुण्य आणि पाप लक्षात आलं का? या ठिकाणी आम्ही पुण्य बी करतो, पाप बी करतो. पाप लपून करतो, पुण्य उघडून करतो. पुण्य लपून करतो का? माईक घेऊन सांगावं लागते, फलाने फलाने मा, घंटी वाजून डमरू वाजून सांगावं लागते, या या फलाने व्यक्तीने एवढे एवढं या ठिकाणी दान केलेले आहे, त्याला शंभो महादेव गणपतराव छान बोलते, सुखी ठेव, शंभो महादेव सुखी ठेव म्हटल्याबरोबर दुसरा माणूस येऊन पैसा ठेव, ते येऊन पैसे ठेवते. ते शंभो महादेव सुखी ठेवा म्हटल्याबरोबर त्याला आनंद वाटते. लक्षात आलं का? तर हे आपला पुण्य उघड असते. पुण्य उघड करू नये म्हणे, पाप लपून ठेवू नये म्हणे. माय लक्षात आलं का? पाप केलेले लपून ठेवू नये, पुण्य केलेले उघड करू नये. तुम्हीच विचार करा, आम्ही कोणतं उघड करतो आणि कोणतं लपून ठेवतो. म्हणून आमचं पुण्य भक्कम त्याला तसंच जमा राहायचं असेल, भक्कम पुण्य जमा राहायचं असेल तर काय करा म्हटले?
ओम शांतीमध्ये आम्ही गेलो होतो, शिवलिंगराव बी गेलेले आहेत. गेले ना तुम्ही अबुला? कुठं बी कोणीही किती बी लाख देऊ दे, कितीही देऊ दे, कोणाचंही नाव त्या ठिकाणी उघड नाही. वाढविणे जनाला वाढून घेऊन या ठिकाणी महाराज आले. आलं का? बसा. पूज्य महाराजजी जनवाडाच्या आणि कवठाच्या मध्यभागी एक मंदिर आहे, शिवमंदिर. त्या ठिकाणी अखंड रुद्रपूजा त्या ठिकाणी केलेली आहे. अखंड रुद्रपूजा. अखंड रुद्रपूजा कळाला का तुम्हाला? आम्ही 3 तास करून मोकळं करतो. मराठी येते ना? कर्नाटकचे सगळ्याला मराठी कळते, नहीं तो हिंदी में बात करेंगे, समझ में नहीं आया. मध्यभागी तिथं महादेव मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्हाला सुद्धा बोलविले होते. आणि 3 तास रुद्रपूजा करून आरती करून मोकळं होतो. ಎಷ್ಟು ದಿನ ಮಾಡಿದ್ರಿ? 11 दिवस कंटिन्यू रुद्रपूजा. संपले की अजून सुरू, संपले की अजून सुरू. अखंड शिवनाम सप्ताह ज्या प्रकारे वीणा घेऊन उभा राहते माणूस, त्या प्रकारे पाणीचा धार चालू, मंत्र चालू, येळभर रात्रभर 24 तास 11 दिवस. बघा कसं केलं असेल. तर मग मी म्हंटल मी कधी येऊ म्हणून विचारलो. तुम्ही कधी बी येऊ शकता, 24 तास दरवाजा खुल्ला आहे. तर 2 वेळ विजिट त्या ठिकाणी आम्ही दिलो होतो. तर आनंदाचा गोष्ट आहे. तर एवढा जनवाडा आणि तुळजापूर, तुळजापूर म्हणजे असं समजून घेऊ नका, तिथून उस्मानाबाद जिल्हा तुळजापूर नाही, हे एकलार जवळ असलेले तुळजापूर. हा? कोणीतरी विचारले कुठून आले महाराज, म्हणलो मी तुळजापूरून आलो म्हणलो. बाबा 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 लय लांबून आले म्हणले. हो लय लांबून आलो म्हणलं, काय सांगा आता. तर इथे एक तुळजापूर आहे, तिथं बी भवानी माता आहे. त्या भवानी माताचा मूर्ती स्थापना सुद्धा परवा परवा आम्ही त्या ठिकाणी केलेली आहोत. असो, तर त्यांना जायचं आहे तरी सुद्धा आम्हाला बी सुद्धा जेवायचंय, त्यांना जायचंय आम्हाला जेवायचंय. असो, पहिले जेवण्याच्या आधी तुमचा थोडासा महाप्रसाद तुमच्या डोक्यात घालावा म्हणून या ठिकाणी एक मास जो या ठिकाणी सेवा केलेले आहेत यांच्या सेवेचे प्रतिफळ म्हणून एक मास तर आम्ही ऐकू शकलेले नाही, एक तास का होईना परंतु या ठिकाणी आम्ही श्रवण करावं म्हणून या ठिकाणी तुम्ही जमा झालेले आहात. तर या मंगलमय प्रसंगी महाराजांचा सुद्धा या ठिकाणी शोभा वाढविलेली आहे. तर असो, या प्रकारे आज जे आपण ऐकत आहोत नाचिकेता, कुठलंही काम करायचं असेल तर योग्य विचारधारा ठेवून काम करावं. तुम्हाला चांगलं आपण ठेवून घेतो, वंगळ आपण दान करतो, बरोबर आहे? चांगला चांगला दान करून वंगळ ठेवून घेतो का? लोणी कोणीतरी दान केले का? लोणी ठेवून घेतो, ताक देऊन टाकतो. त्या प्रकारे उरलेले काय काही अन्न, संध्याकाळी केलेले अन्न सकाळी देऊन टाकतो. काय जेवायच्या अगोदर अर्धा वाढून टाकतो, जेवू दे म्हणून गरमागरम, नाही, सकाळी या उरलं तर तुम्हाला देतो म्हणून म्हणतो. याचा अर्थ फेकून टाकायचा चीज नासाडी कशाला करावं म्हणून तसला वस्तू आपण दान करतो. या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये मी बोलतो, कारण ते लांबून आले, लांब जायचे त्यांनी. ती गेली बघ मी ನೀವು ಡೈರೆಕ್ಟ್ ಮನ್ಮ ಸ್ವಾಮಿ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದಿರಿ. हो, लई देव करून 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 आलेले, आखरी देव कुठं बी भेटलं नाही, आता जिवंत देवाला भेटा म्हणून या ठिकाणी आले. सगळ्या देवाला बोलून बोलून बघितले, सगळे मुक्क मुक्क भेटले. इथं बोलणारा देव या ठिकाणी आहे म्हणून TAMLOORला आला. म्हणून आता गुरुचं महिमा या ठिकाणी सांगत होते. सांगायचं तात्पर्य, या ठिकाणी या नचिकेताचा आयुष्यात ते घडलं. थोडक्यामध्ये सांगतो तुम्हाला. कितीतरी गाय दान करत होते यांचे वडील. हा? किती?
उद्दालक ऋषी वडिलाचं नाव.
हा, उद्दान ऋषी. तर ना गाय कितीतरी दान करत होते ते.
आकळगोळ गोदान. गोदान करत असता वेळेस कसलं काय देवा, बिमार पडलेले, शिंगा मोडलेले, पाय तुटलेले, खुळ असलेले, असले गाय आम्ही कोण त्याला सांभाळावं म्हणून अनेक ब्राह्मणाला बोलाव, हे गाय घेऊन जा, तुम्हाला दान करतो म्हणून सगळं पूजा पाठ करून दान करावं. चांगलं मात्र त्यांना ठेवून घ्यावं. एक दिवस त्याला सहन झालं नाही ह्याच्या मुलाला, फार हुशार पोरग, पूजा पाठ जप तप सगळं करणारा ते लेकरू, बाबा असलं कसलं दान तुम्ही देता, हे काय दान करायचं पद्धती आहे का? कोण म्हणते? वडिलाला मुलगा म्हणतो, हे काय पद्धती मला आवडत नाही बघा, हे तुम्ही जे करलात ना हे मला आवडत नाही. तुम्हाला आवडत असलं तर मला सुद्धा कोणाला तर दान देऊन टाकू ग, जाऊ दे असं म्हणून म्हटलं. त्याला आला राग, उद्दालक ऋषी की हा, त्याला राग आले, येऊन काय म्हटलं, ठीक रे, मला असं उलट बोलतोस की, मला बुद्धी शिकवतीस की, असं म्हणून काय मोठा झालास, असं संसारामध्ये जे घडते की नाही कसल्या गोष्टी त्या काही ठिकाणी बोलला. बोलून म्हटलं ठीक आहे, तुला बी दान दिलो, जा यमाला तुला दान दिलो म्हणून म्हटलं, यमाला देऊन टाकतो, यमाचा तोंडात तुला देऊन टाकतो म्हटलं. ठीक आहे बाबा, तुमच्या आज्ञासारखा होऊ दे म्हणलं. तिथून उठलं. मी तुम्हाला काय म्हणत होतो, यमराजा तुम्हाला शोधत येतात, परंतु तो मुलगा काय केला, यमराजाला हुडकत चालला. हे विशेष गोष्ट आहे, लक्षात आलं का? यमाला शोधत चालला, यमपुरीला गेला. यमपुरीला गेल्यानंतर तिथं यमराजा न होते, सती होते. सतीचा धर्म नारीगे गुणवे शृंगारा, नारीला शोभा कोणती आहे? गुण हा त्यांच्या शोभा आहे. अतिथीगण ज्यावेळी येतात तर त्यांना विचारपूस करायचं, तुम्ही कुठून आलात, कशासाठी आलात, या बसा, थोडं पाणी पिवा, असं म्हणून त्यांना अतिथी देवो भव म्हणून त्यांना गोड गोड बोलून बसविणे. आमच्या घरचे थोडं बाहेर गेलेले आहेत तर थोडा इंतजार करा, किंवा एवढा वेळ लागते, या गावाला गेले, आता बाहेरूनच तुम्ही कुठले, हा ते घरात नाही जावा. हे अतिथी सत्कार नव्हे. हे पहिले जमान्यामध्ये तसं नव्हते. आजकाल अतिथी म्हणून येऊन घुसून बी आतंकवादी लोक येऊन परेशानी करणारे, म्हणून थोडं जागृत राहावं लागते. त्याला आधार कार्ड दाखवा म्हणा, तुम्ही कुठून आलात म्हणून बाहेरून खिडकीमधूनच विचारून घ्या. ओळख पटल्यावर काय आहे ना, परंतु आत घ्या ना.
ओळख पटल्यावर अजून दूर लोटून टाकतो. माहेरकडचे आलं तर या या म्हणतो, नवऱ्याकडचे आलं तर जा जा म्हणतो. म्हणजे हे कुठला न्याय आहे मला सांगा. म्हणून ओळख झाल्यावर का होईना परंतु आत बोलून घेऊन बसा, थोडं जेवण करता का, थोडा प्रसाद घेता का, थोडा चहा घ्या, पाणी घ्या. पहिले हे सगळं करून नंतर विचारत होते तुम्ही कुठले म्हणून. आजकाल तसा नाही, पहिलेच विचारतात कुठून आल्या, या मा बसवाने हे नाही, कुठून आल्या डायरेक्ट शब्द. हे जमाना उलटा चाललेले आहे. असो, तर यमाला शोधत थोडक्यामध्ये उरकून टाकतो, कारण तुम्हाला यांना बी ऐकायचं ऐकावं लागते, तुम्हाला कुठं ऐकायला मिळते. आता पळत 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 गेल्या, थोडं सावधान बसून ऐकून घ्या. तिथं बी प्रवचन करायला मला वेळ भेटले नाही, वेळ असला तरी सुद्धा मी बोलू शकले नाही जनवाडाला. तरी सुद्धा सगळ्याला ऐकू येते की माय जनवाडाचे मराठी येते ना सगळ्याला? ठीक आहे. कोणाला हुडकत गेले तुम्ही? कोणाला हुडकत आल्या? गुरुला. तुम्ही गुरुला हुडकत आल्या, ते यमाला हुडकत गेला. इथं गुरु लवकर भेटले तुम्हाला, यमराजा त्याला लवकर भेटलेले नाही. मायला विचारले, मा छोटासा लेकरू इतकं गोड गोड शब्द बोलायचं, आई कुठं आहेत तुमचे पतिदेव? का कारण नाही त्यांना भेटायचं होतं. त्यांना भेटायचं असलं तर तुला 3 दिवस इंतजार करावा लागतं, कामासाठी गेले ते. ठीक आहे, 3 दिवस इंतजार करतो, मग काय काय व्यवस्था करू? काय नको, तुम्ही जे काही देल ते मी स्वीकार करून राहतो, काय काळजी करायची गरज नाही. चांगला अतिथी सत्कार करून त्यांना शुश्रूषा केले. 3 दिवस वाट बघत राहिला ते लेकरू. आला तो यमराजा येऊन पाहतो छोटासा बाळ कस काय या ठिकाणी, तू कोण आहेस काय नाही, सगळं परिचय करून घेतला. त्यावेळेस त्यांनी म्हटलं, सगळेला मी हुडकत जातो लेकरू, तू मला हुडकत आला तर वेळाच्या आधी यायचं काय गरज आहे, तुझा वेळ अजून आलेले नाही, आता तू खाली जा म्हटले. नाही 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 नाही, मला दान केले. कोणाला दान केले? तुम्हाला दान केले. मला त्यांनी दान केलं असेल, परंतु वेळ आल्यावर मी दान घेणार आहे, अगोदर मी दान घेणार नाही. मग काय करा, तू वापिस जाय. मी वापिस जाऊ शकत नाही. मग काय मागायचे माग. 3 दिवस तू माझा वाट बघितलास ना, तुला 3 वर माग, 3 वर तुला देऊन टाकतो. ठीक आहे, मागतो म्हटलं. पहिली गोष्ट, इथून मी वापिस गेल्यानंतर माझा वडील मला स्वीकार करावं, पहिली वरदान. दुसरा वरदान, आतापर्यंत माझ्या वडिलांनी जे जे काही बिमार पडलेले, लंगडे, खुळे, बुड्ढे, जे काही दान आतापर्यंत त्यांनी दूषित दान केलेले आहे, त्याला पाप लागते, त्याला काही पुण्य ना पाप, असा दान मला पटत नाही, म्हणून हे गोष्टी मला भोगावं लागलं. तर आतापर्यंत माझ्या वडिलांनी जे पाप केले ते सगळं पाप निरसन व्हावा, माझा बाबा प्युअर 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 आत्मा व्हावे, तसं वरदान द्या. बघा, दुसरं वरदान. तिसरं वरदान माग म्हणले. त्यावेळे मोठं विचार त्यांच्या समोर ठेवलं, मला आत्मकल्याण करून घेण्याचा विचार, आत्मविचार, आत्मतत्व काय आहे आणि परमात्मा काय आहे, आत्मा काय आहे याचा परिचय करून दे म्हणले. बघा, तो म्हणला, तू बिल्डिंग माग, सुंदर बायको माग, 1000-2000 एकर जमीन माग आणि किती बी पैसा माग, तुला काय पाहिजे मी ते देऊ शकतो, परंतु हे मी सांगू शकणार म्हणले. जे कामाचं नाही तसलं मी घेऊन काय करू, मला त्याचा काही गरज नाही, मला देणं घेणं काही नाही, परंतु मला आत्मबोध कर म्हटले. ಆರುಣಾನೆಂದು ವಿಚಾರಿಸು ವಿಷಮ ಸಂಸಾರವಿದನು ಕನಶಂದರಿ. हे संसार एक स्वप्न आहे. संसार या स्वप्न कधी निघून जाते काय सांगता येत नाही. त्या प्रकारे असा स्वप्नासारखा असलेले संसार मला गरज नाही, परंतु जो अखंड जे बोध आहे त्याला मला आत्मबोध मला करायला पाहिजे, असं म्हणून तो मागणी टाकतो. सांगायचं म्हणजे एवढा मोठा विचार त्यांच्या समोर त्यांनी ठेवल्यामुळं त्यावेळे आत्मतत्वाबद्दल परिचय त्या ठिकाणी ते देतात. आणि तू कोण आहे, आत्मा को देखो, परमात्मा का याद करो म्हणतात. म्हणजे आशुतोष भगवान भोलेनाथ शंभू या सृष्टी रचना करत असताना फक्त हे बोध फक्त मनुष्याला दिलेले आहे. आत्मतत्वाचा विचार मात्र फक्त मनुष्याला देता येते, कुठल्या प्राणीला बोध करता येत नाही. म्हणून ऐकण्यासाठी फक्त तुम्ही इथं येऊन बसलात, कुठल्याही प्राणी या ठिकाणी येऊन बसू शकलेले नाही. म्हणून अशा प्रकारे नचिकेताचं जो दिव्य विचारधारा या ठिकाणी एक मास तुम्ही या ठिकाणी ऐकून घेतलेले आहे. तर कुठल्या प्रकारचा संसार अनाशवंत संसार सुख अति आनंदे मानी मूर्ख, अशा मूर्खाला ते आत्मबोध कधी पटत नाही. परंतु या संसारात असलेले व्यक्ती शंभू समोर प्रार्थना करतो, नाशवंत संसाराचा सुखच मागतो, परंतु माझा कल्याण कर म्हणून कोणी मागत नाही. आपला कल्याण करून घेणे आपला कर्तव्य आहे. आपुलिया कल्याण व्हावे ज्यांचे चित्ती, त्यांनी शिवप्रती शरण जावे. कल्याण स्वरूपी कल्याण रमण नाम हे कल्याण प्रद त्यांचे. म्हणून अशा प्रकारे शंभो महादेवांचं एक मास या ठिकाणी रुद्रपूजा, महाप्रसादाचा व्यवस्था, डेली येणाऱ्या भक्तांचा सेवा या ठिकाणी दररोज त्या ठिकाणी तुम्हाला लाभलेले आहे. तर अतिरिक्त प्रतिवर्ष या श्रावण मासाचा जो सोहळा संपन्न करण्याकरता या ठिकाणी आपण विशेष कार्यक्रम घेत असतो. महाप्रसादाचा व्यवस्था या ठिकाणी आपण करत राहतो. परंतु या ठिकाणी जंगम स्वरूपात बघा, जंगम स्वरूपात महाराजजी या ठिकाणी प्रसन्न, भगवान कधी प्रसन्न होतो माहितीये का? ज्या दिवशी न बोलविता जंगम मूर्ती ज्या ठिकाणी उपस्थित होते त्या ठिकाणी समजून घ्यायचं देव प्रसन्न झालेले. देव प्रसन्न झाला प्रतीक आहे. देव आम्हाला प्रसन्न कसं झाले कसं कळावं? तर असं कळावं की ज्या दिवशी तुमचा समाप्ती राहते त्या दिवशी एक जंगम मूर्ती त्या ठिकाणी आला तर समजून घ्यायचा त्या ठिकाणी देव प्रसन्न. म्हणून तुमच्या समाप्तीला महाराज जे आलेले आहेत त्यांना बी वेळ जायचा आहे. तरी ನೀವು ಮರಾಠಿದ ಮಾತಾಡ್ತೀರಿ? ಕನ್ನಡ ಬರ್ತದೆ. ಕನ್ನಡದಾಗ ಒಂದು 2 ನಿಮಿಷ ಮಾತಾಡಬೇಕು मी देतो. तर एक मास अनेक भक्तांनी श्रावण मासातील कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी येऊन सेवा केलेली आहे, सेवा करून अन्नदान केलेले आहे. तर त्या ठिकाणी 5-6 वर्षापासून प्रत्येक वेळेला मी बोलतो, या ठिकाणी नियोजन लावलेले आहे. कुठं? TAMLOORच्या ठिकाणी. दर दिवस एक एक व्यक्ती येतात, अन्नप्रसाद वाटप करतात. त्या प्रकारे तिथं आम्ही कोणाला बी बोलविले नाही, या म्हणून कोणाला म्हटलेले नाही. हा हा नाही, तिथलं गोष्ट बोलतो, मन्मस्वामीचं गोष्ट. दररोज मृष्टान्न भोजन नित्य असावे, सदाशिवाला मागून घ्या, कवडी कोणाचे काय छान बोलले. कोणाला न मागता त्या ठिकाणी दर 2 दिवस त्या ठिकाणी प्रसादाचा व्यवस्था मृष्टान्न भोजन होत गेले. त्यात आपले लक्ष्मणरावजी पाटील एक दिवस प्रसादाचा व्यवस्था त्या ठिकाणी तिथं परिवार के साथ येऊन त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. व तसेच शिवलिंगरावजी तोरणे साहेब त्यांच्याकडून सुद्धा एक दिवसाचा प्रसादाचा व्यवस्था झालेली आहे. व तसेच आकाश बुडपल्ले त्यांच्याकडून सुद्धा एक दिवसाचा प्रसादाचा व्यवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. आम्ही काय यांना प्रसाद करा म्हणून लक्ष्मणराव पाटलाला बोलले नाही, तोरण्याला बी बोलले नाही, आकाशला बी बोलले नाही. उर्वरित जे लोक होते सोमवार सोमवार, ते विजयानंद आहे ना ट्रॅव्हल, हे आपला गल्ला दिलेले विजयानंद औरंगाबादकर. मी अचानक त्यांना माझ्या कामासाठी फोन केलो, गुरुजी मैं एक दिन का प्रसाद का व्यवस्था करना चाहता हूँ, एक सोमवार मुझे देना चाहिए. मी विचार करत होतो या सोमवारी तर कोणी नाही तर आपल्या मठातर्फे काहीतरी सेवा करावा. तर ठीक आहे, मी बोलत होतो आणि तुमचं सोमवार तुमच्याकडूनच आले म्हटलं तर या. आता त्यांनी काय म्हटलं, तुम्हाला जे आवडतं भोजन आहे ते तुम्ही तयार करा आणि किती बी खर्च होऊ दे त्या ठिकाणी आम्ही द्यायला तयार आहोत. हे एक दिवसासाठी नाही, एक महिना या प्रकारे दरवर्षी चालते. ना पत्रिका आहे, ना बोलायचं आहे, ना कॉन्टॅक्ट नाही, फोन नाही, काही नाही, रेंज बी नाही. ಏನ್ರಿ ಬರ್ತದ ನಿಮ್ಗೆ ಮರಾಠಿ? ಅಲ್ಲಿ ರೇಂಜ್ ಇಲ್ಲ. ಮನ್ಮಸ್ವಾಮಿ ಹೋಗಿ ಬಂದಿರ್ಲಿ ನೀವು, ಅಲ್ಲಿ ರೇಂಜ್ ಇಲ್ಲ. ಯಾಕಿಲ್ಲ ರೇಂಜ್ ಗೊತ್ತದ? ಹಾ, ಹಿಂಗ ರೇಂಜ್ ಇಲ್ಲ, ಯಾರಿಗೆ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಆಗಲ್ಲ. ಅದಕ್ಕ ಅಲ್ಲಿ ರೇಂಜ್ ಫಕ್ತ ಮನ್ಮಸ್ವಾಮಿ ರೇಂಜ್, ಮನ್ಮಸ್ವಾಮಿಗಳು ಅಷ್ಟೇ ನಾವು ಮಾತಾಡಬೇಕು, ಬೇರೆ ಜೊತೆ ಮಾತಾಡೋಕ್ ಸಾಧ್ಯನೇ ಇಲ್ಲ. ಆದ್ರ ಅಲ್ಲಿ ತನ ಹೋಗಿ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ, ನೀವು ನಿನ್ನ ಹೋಗಿದ್ರೆ ಮೊನ್ನೆ ಮೊನ್ನೆ ಹೋದ್ರೆ ಮೊನ್ನೆ ಬಿಟ್ಟಿದ್ರೆ ನಾನು. ಹಾ, ನಿನ್ನ ಹೋಗಿಲ್ಲ. ಹಾ, ಅದೇ ನೀ ಹೇಳಿದ್ರೆ ನಂಗೆ ಲಕ್ಷದಾಗ ಬಂತು, ಅಲ್ಲಿ ಥೋಡಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗ್ಯದ, ಇರ್ಲಿ. तर त्या ठिकाणी मन्मस्वामीच्या ठिकाणी दर दिवस सेवा त्या ठिकाणी लाभलं. तर या ठिकाणी सुद्धा जे भव्य या ठिकाणी वास्तू पाहतो, शिवलिंगेश्वराच्या मंदिर आणि बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीचा समाधी या ठिकाणी आपण जे खूप बघतो, हेही सुद्धा आपण निर्माण करण्याच्या पूर्वी कुठं पावती घेऊन कधी हिंडलेले नाही. लक्षात आलं का? कळस स्थापनाच्या वेळेलाच मी मधी बसलो, तर नंतर तुम्ही सगळ्यांनी जाऊन कुठं कुठं त्यांच्या सेवाच्या आधार घेऊन या ठिकाणी मोठा भव्य कार्यक्रम तुम्ही केला. त्या प्रकारे या मंगलमय प्रसंगी भगवंताच्या कृपा आपल्या प्रती 100% आहे, म्हणून या ठिकाणी सेवा घडलं. कुठं का होईना परंतु प्रसाद तुम्हाला मिळायला पाहिजे होतं. या ठिकाणी तुम्हाला प्रसादाचा व्यवस्था पहिला तुम्हाला या ठिकाणी होतील, तदनंतर आमच्या प्रसाद या ठिकाणी होत राहतील. पहिला तुम्ही सगळ्यांनी प्रसाद घ्या, नंतर आमचे कार्यक्रम होत राहतील. कारण आमच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही बसलं तर तुम्हाला उशीर होईल. त्याकरता ಜನವಾಡದಿಂದ ಬಂದಂಥ ಮತ್ತು ತುಳಜಾಪುರದಿಂದ ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿಗಳ ಈ ಕೌಟಾವಿಂದ ನಿಂದು ಇದು ಮತ್ತು ಜನವಾಡ ತುಳಜಾಪುರ ಅಂದ್ರಿ. ಇವು ಕೌಟ, ಇವು ಒಬ್ಬರೇ ಇದ್ರಿ ಕೌಟದವರು ಅಂದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ತಗೊಂಡಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ತುಳಜಾಪುರ, ಕೌಠ, ಜನವಾಡ ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿಗಳ ಜೀವನದಲ್ಲಿ ಇಷ್ಟು ದೇವರುಗಳೆಲ್ಲ ಮಾಡಿ ಬಂದಿರಿ. ಆ ಎಲ್ಲ ದೇವರುಗಳಿಗೆ ನಾ ಏನ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂದ್ರೆ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಮಾಡಿ ಬೇಡ್ಕೋತೀನಿ. ಅವ್ರದ್ದು ಮನಸ್ಸಿನ ಏನೇನು ದೇವ್ರಿ ಔಂಡ ನಾಗನಾಥ ಸೋ ಮತ್ತ ಪರಳಿ ಹೋಗಿರೇನು? ಪರಳಿ ವೈದ್ಯನಾಥ್ ಇರ್ಲಿ, ಔಂಡ ನಾಗನಾಥ್ ಇರ್ಲಿ, ಭೀಮಾಶಂಕರ್ ಹೋಗಿರಿ ಮತ್ತು ಮನ್ಮಸ್ವಾಮಿ, ಈ ಮೂರು ದೇವ್ರುಗಳು ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಬಂದಿರಿ. ಆ ಮೂರು ದೇವ್ರುಗಳಿಗೆ ನಾ ಏನ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂದ್ರೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಾ, ಅವ್ರು ಏನೇನು ಬೇಡ್ಯಾರ ದೇವ್ರ, ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಅವ್ರದ್ದೆಲ್ಲ ಮನಸ್ಸಿಂದ ಮನೋಕಾಮನ ನೀವು ಪೂರ್ಣ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಬೇಕು. ಮತ್ ಇಲ್ಲೊಂದು ದೇವ್ರು ಎಲ್ಲಿ ಬಂದು ಕುಂತ್ರಿ? ಇಲ್ಲೊಂದು ದೇವರು ಶಿವಲಿಂಗೇಶ್ವರ ಭಗವಾನ್ ಸದ್ಗುರು ಬಸವಲಿಂಗ ಶಿವಾಚಾರ್ಯರು. ಇಲ್ಲಿನೂ ಕೂಡ ನೀವು ದರ್ಶನ ಮಾಡ್ಕೊಳ್ರಿ, ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನ ಮನೋಕಾಮನೆಗಳು ಪೂರ್ಣಗೊಳ್ಳಲಿ ಅನ್ನತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಇಲ್ಲಿ ಹೇಳುತ್ತಾ, ಮತ್ತು ನಾಳೆ ಅಲ್ಲ ನಾಡ್ದು ಗಣಪತಿ ಎಂದು ಕೊಡ್ತಾನ. 7 ತಾರೀಕಿಗೆ, 7 ತಾರೀಕಿಗೆ ಗಣಪತಿ ಕೂಡ್ತಾನ. ಏಳಂಗಿಲ್ಲ, 7 ತಾರೀಕಿಗೆ ಕೂಡ್ತಾನ. 7 ತಾರೀಕು ಬ್ಯಾರೆ ಅದ ಏನ್ರಿ? 7 ತಾರೀಕಿಗೆ ಗಣಪತಿ ಕೂಡ್ತಾ ಇದ್ದಾನ. ಅವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮ್ಮದು ಹುಟ್ಟಿದ ಹಬ್ಬ ಅದ. ಎಲ್ಲಿ? ಇಲ್ಲಿಲ್ಲ, ಬೀದರ್ದಾಗ ಮಾಧವನಗರ ಮುಕ್ತಿಧಾಮ ಕ್ಷೇತ್ರದೊಳಗದ 10 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಅದ ನಿಮ್ಮದು ಜನವಾಡ ಮತ್ತು ಬೀದರ್. ಮತ್ತೆ ಯಾರಿಗಾದ್ರೂ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ಬಂದು ಅಲ್ಲಿ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಶೋಭಾ ತಂದು ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತ ಅನ್ನತಕ್ಕಂಥ ಉದ್ದೇಶ ಇತ್ತಂದ್ರೆ ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದು ಅಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಬೇಕು ಅನ್ನತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಹೇಳುತ್ತಾ, ತಾವೆಲ್ಲರೂ ಪ್ರಸಾದ ಮಾಡಿಕೊಂಡೇ ಹೋಗ್ರಿ, ಹಾಗೆ ಯಾರು ಹೋಗಬಾರ್ದು ಅನ್ನತಕ್ಕಂಥದ್ದು ನಮಗೆ ಹೇಳುತ್ತಾ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನ ಇಲ್ಲಿ ಮುಗಿಸ್ತೇವೆ. ಇವತ್ತ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡಂಥ ಒಂದು ಎರಡು ಮಾತು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಆದ್ರಾಯ್ತು, ಒಂದು ಎರಡು ಮಾತು ಕೇಳಬೇಕು ಅನ್ನತಕ್ಕಂಥದ್ದು ಅವರಿಗೆ ಇಷ್ಟ ಅದ. ನಿಮ್ಮದು ಆವಾಜ ನಮ್ ಕಿವಿದಾಗ ಬೀಳಿ ಅಂತ ಲಗಸ್ತದ ಅವರು. संत शिरोमणी मन्मथस्वामी महाराज की जय.
ಜಯ ಜಯ ನಮಃ ಪಾರ್ವತಿಪತೇ ಶಿವ ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ್. ನಾವು ಬೀದರ್ ತಾಲೂಕಿನ ಜನವಾಡದಿಂದ ಬಂದೀವಿ. ಬಸವರಾಜ ಸ್ವಾಮಿ ಅಂತ ನನ್ನ ಹೆಸರು. ಅಲ್ಲಿ ಮಹಾದೇವನ ದೇವಸ್ಥಾನದಾಗ ಒಂದು ತಿಂಗಳು ನಾವು ಪೂರ್ತಿ ಅಭಿಷೇಕ ಪ್ರಸಾದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಪೂರ ಇಟ್ಟಿದ್ವಿ. ಮುಂಜಾನೆ ಸಾಯಂಕಾಲ ತನಕ ನಮ್ಮಲ್ಲೂ ಪ್ರಸಾದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಟ್ಟಿದ್ವಿ. ಒಂದು ತಿಂಗಳು ಅಲ್ಲಿಂದ ನಾವು ಯಾವ ಕಡೆ ಹೋಗಿ ಒಂದು ತಿಂಗಳು ಪೂರ ಅಲ್ಲೇ ದೇವಸ್ಥಾನದಾಗ ಉಳ್ದು ಪೂರ ಸೇವೆ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಅದಾದ ನಂತರ ಸೇವೆ ಮಾಡಿದಂಥ ಭಕ್ತರಿಗೆಲ್ಲ ಒಯ್ದು ಒಂದು ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗ ದರ್ಶನ ಮಾಡ್ಕೋಬೇಕಂತ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ನಾವು. ಅದು 3 ವರ್ಷ ಆಯ್ತು ನಾವು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿ. ಫಸ್ಟ್ ವರ್ಷ ಪರಳಿ ಹೋಗಿದ್ದೀವಿ, ಎರಡನೇ ವರ್ಷ ಶ್ರೀಶೈಲ ಹೋಗಿದ್ದೀವಿ, ಈ ವರ್ಷ ಏನಂದ್ರೆ ಔಂಡನಾಗನಾಥ್ ಹೋಗಿದ್ದೀವಿ. ಮತ್ತೆ ಹಿಂಗೆ ಮಹಾದೇವನ ಆಶೀರ್ವಾದ ಇದ್ರು ಕಂಟಿನ್ಯೂ ಮಾಡ್ಬೇಕು 12 ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗ ಅಂತ ಮನಸ್ಸಿನೊಳಗೆ ಅದ. ಮತ್ತೆ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗ ನಿನ್ನ ಆಯ್ತು, ಔಂಡನಾಗನಾಥ್, ಪರಳಿ, ಮನ್ಮಥ ಸ್ವಾಮಿ ಮಾಡಿದ್ವಿ. ಮತ್ತೆ ಇವತ್ತು ಹಿಂಗೆ ಹೋಯ್ತಾ ಹೋಯ್ತಾ ಹಾದಿ ನಡೆದು ಇಲ್ಲಿ ಬರ್ಬೇಕಂತ ನಾವು ಸಂಕಲ್ಪನ ಮಾಡಿದ್ದಿಲ್ಲ. ಅಚಾನಕ್ ಬರ್ತಾ ಬರ್ತಾ ಹಾದ್ಯಾಗ ನಮ್ ಮಾಡ್ದ ನಮ್ಮ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಅವರು, ಗುರುನಾಥ್ ಅವರು. ಅವ್ರ ಅಂತಿಗೆ ಒಂದೇ ಮಾತಿನ ನಾವು ಸಮಯ ಮತ್ತೆ ಅವ್ರ ನೆನಪು ಹೆಂಗ್ ಬಂತ್ ನೋಡ್ರಿ ಅವ್ರು. ಹಿಂಗ್ ನಾವು ಒಂದ್ 2 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಖಾನಾಪುರ ಪಾಠ ಇತ್ತು, ಅವ್ರು ನೆನಪು ಮಾಡಿದ್ರು. ಮತ್ತೆ ದೂರ ವಿಚಾರ ಮಾಡಿಲ್ಲ ನಾವು. ಸರ್ಲಿ ಅವ್ರದ್ದಾಯ್ತು. ಮತ್ತೆ ಅಪ್ಪರಿಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿದೆವು, ಇಲ್ಲೇ ಇದ್ದೇವು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಸಿಕ್ಕರು ಅವರು, ಬಹಳ ಖುಷಿ ಮಾತದ. ಭಾಳ ಖುಷಿ ಆಯ್ತು ಸಿಕ್ಕರು. ಮತ್ನು ಬಹಳ ಆನಂದ ಅನ್ಸ್ಲತ್ತದ ಇಲ್ಲಿ ಬಂದ ನಮ್ಗೆ. ಮತ್ತೆ ಎರಡು ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶನೂ ಮಾಡಿಕೊಟ್ರು ಅಪ್ಪವ್ರು ನಮ್ಗೆ. ಅದರಿಂದ ಅವ್ರಿಗೂ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೀನಿ. ಮತ್ತೆ ಈ TAMLOOR ಗ್ರಾಮದವರಿಗೂ ಎಲ್ಲ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ಕೊತಾ ಎರಡು ಮಾತನ್ನ ನಾನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
ನೀವೀಗ ಪ್ರಸಾದ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ.